श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे गुरुवार आणि दिनांक आहे 13 मार्च. या दिवशी आलेली आहे होळी. त्याचबरोबर या दिवशी हुताशनी पौर्णिमा देखील आलेली आहे. होळी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि खूप प्रभावशाली मानला जातो. या दिवशी अनेक प्रकारच्या नकारात्मकता जाळून टाकण्याचा हा दिवस मानला जातो. तसेच वाईटावर चांगल्याची मात याचं प्रतीक म्हणून होळी हा सण ओळखला जातो. होळीच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट दोष, अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. भगवान श्री हरी विष्णूंचे नृसिंह अवताराची पूजा या दिवशी खास करून केली जाते. तर पहा, या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती असा हा एक दिवा लावायचा आहे. हा एक दिवा आपल्याला सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. हा दिवा जर आपण सकाळीच उंबरठ्यावरती लावला, आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. तो पैसा आलेला टिकून राहील. आपली जी धनहानी होते ती होणार नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वर्षभर काहीही कमी पडणार नाही. असा हा दिवा फक्त होळीच्याच दिवशी लावला जातो आणि हा सकाळीच महिलांनी आपल्या उंबरठ्यावरती हा दिवा अवश्य लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा आहे, काय काय आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे आणि हा दिवा लावल्याने आपल्याला फायदा काय काय होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुम्हाला म्हणावं असं यश प्राप्त होत नाही आहे, म्हणजेच तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही आहे किंवा तुम्हाला त्या कष्टाच्या मेहनतीचा योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही किंवा तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये पैसा आल्याच्या नंतर तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो. बऱ्याच जणांमध्ये असं आढळतं की बरेच जण हे खूप सारा पगार महिन्याला येतो परंतु तो पगार एक दोन आठवड्यातच संपतो.
तर काही घरांमध्ये असं असतं की काही घरांमध्ये कमी पगार असतो, परंतु तो महिनाभर व्यवस्थित टिकला जातो. याचा अर्थ असा आहे की आपण जी काही पैसा कमवतो, जी काही लक्ष्मी कमवतो, ती लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही. लक्ष्मी चंचल आहे, त्यामुळे ती कायम इकडून तिकडं, तिकडून इकडं ही येत जात राहते. त्याचबरोबर तुम्हाला इतका पैसा घरामध्ये येतो तो टिकत नाही आणि तुम्हाला शेवटी कर्ज बाजारीसुद्धा व्हावे लागत असेल, म्हणजे तुम्हाला दुसऱ्याकडून पैसे घ्यावे लागत असतील, त्यांचं कर्ज तुमच्याकडून फिटणं होत नसेल, तर अशा वेळेस तुम्हाला असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय अशा विशिष्ट तिथींना करायचा आहे. आता होळीच्या दिवशी हा दिवा फक्त होळीच्याच दिवशी लावला जातो, त्यामुळे हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी सर्वांनी आवर्जून न विसरता करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला सकाळीच करायचा आहे. तर पहा, ज्यांना मासिक धर्म आहे त्यांना हा उपाय करता येणार नाही, त्यांनी आपल्या घरातील इतरांकडून हा उपाय करून घेतला तरीही चालेल. ज्या घरामध्ये सूतक आहे त्यांना हा उपाय करता येणार नाही. तर हा दिवा कसा लावायचा आहे आता ते आपण जाणून घेऊया. तर पहा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, 2 तुळशीची पानं, एक वेलची, लवंग, त्याचबरोबर जे गुलाबाचं अत्तर असेल किंवा गुलाबाच्या पाकळ्या असतील ते टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. मुख्य दरवाजावरती हळदीने एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकचे सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. बाहेर छानशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे की तुमच्या उंबरठ्याला थोडासा गुलाल तुम्हाला चोळायचा आहे. तुमच्या मुख्य दरवाजाला थोडासा गुलाल तुम्हाला चोळायचा आहे. तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल, स्वतःच्या घरात राहत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला द्विमुखी दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता किंवा निरांजन जे असेल त्यामध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. तर शक्यतो करून मातीची पंतीच घेण्याचा प्रयत्न करा. पंचमहाभूतापासून पंती बनलेली असते आणि ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. त्यामुळे तुम्हाला मातीची पंती घेता आली तर नक्कीच मातीची पंती घ्या. त्यामध्ये तुम्हाला त्याच्या खाली तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. प्लेट खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि नंतर हा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कोणतंही तुम्ही जे तेल वापरता ते तेल टाकायचं आहे. आता त्या तेलामध्ये, त्या दिव्यामध्ये तुम्हाला 11 काळे उडीद जे आहेत तर ते अख्खे, त्याची डाळ नाही, काळे उडीद हे तुम्हाला 11 टाकायचे आहे. तर बघा, तुम्हाला यामध्ये द्विमुखी दिवा लावायचा आहे. तर हा द्विमुखी दिवा तुम्हाला कसा लावायचा आहे, तर तुम्हाला 2 वातींची एक वात आपण करतो तर ती 2 वातींची एक वात तर लांब करायचीच आहे. तर अशा तुम्हाला 2 वातींच्या 2 वाती करायच्या आहेत आणि त्या एक पूर्व साईडला एक पश्चिम साईडला, म्हणजे एक पूर्वेला लावली तर त्याच्या विरुद्ध दिशेला म्हणजे पश्चिमेला, अशा पद्धतीने 2 वाती तुम्हाला पुढे आणि एक मागे अशी लावायची आहे, जेणेकरून ती फक्त दक्षिणेकडे त्याचं तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने द्विमुखी दिवा तुम्हाला तो लावायचा आहे. तर पहा, असा हा दिवा जो आहे या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि हा दिवा जर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर ठेवणं शक्य असेल तर तुम्ही उंबरठ्यावरच ठेवा, नसेल शक्य तर उंबरठ्याच्या खाली तुम्हाला एका साईडला तो दिवा ठेवायचा आहे. तो दिवा तुम्ही लावताना उजव्या साईडला लावा किंवा डाव्या साईडला लावा, काही हरकत नाही. तुम्हाला ज्या साईडने सोपं असेल त्या साईडला तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही दिवा लावणार आहात तर त्यावेळेस दिवा लावत असताना किंवा दरवाजाला गुलाल लावत असताना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की जे काही आम्ही कष्ट करत आहोत, जी लक्ष्मी आहे तर ती घरामध्ये स्थिर स्वरूपात राहू दे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी तो दिवा जो आहे तर तो तुम्ही ज्यावेळेस तुमच्या घरासमोर होळी जाळत असताल किंवा कुठे बाहेर होळी जाळत असताल तर त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही होळी जाळणार असाल, होळीची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा जो दिवा लावलेला आहे तर हा दिवा उचलून तुम्हाला त्या होळीमध्ये अर्पण करायचा आहे. पहा, हा दिवा जो आहे तर तो वर्षातून एकदाच लावला जातो आणि होळीच्या दिवशीच हा जो उपाय आहे तर तो केला जातो. तर पहा, या सर्व होळीचा जो दिवस आहे तर या होळीच्या दिवसामध्ये आपल्या घराची प्रगती कशी होईल, आपल्या घरातील नकारात्मकता कशी दूर होईल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण कसं होईल, त्याचबरोबर आपली शारीरिक मानसिक आरोग्य व्यवस्थित राहील, यासाठी ज्या काही वस्तू होळीमध्ये दान करायच्या आहेत, त्या दहन करायच्या आहेत, त्याबद्दलचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत. तर तुम्ही जर पाहिले नसतील तर ते नक्की पहा आणि ज्या ज्या वस्तू सांगितल्या आहेत तर त्या त्या तुम्ही त्या होळीमध्ये दहन करा. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.